तर अं, रामकृष्ण हरी सर्वांना आत्ताच आमची भेंडी शेगाव या ठिकाणी आमची सकाळ झालेली आहे. आणि सकाळ सकाळी सुंदर असं आमच्या या ठिकाणी आंघोळ तीन करून आज आम्ही निवांत आहोत. निवांत आहे याचं कारण असं आहे की आज आम्ही जेवण करून इथूनच निघणार आहोत. रोज आम्हाला पाठं जावं लागतं. परंतु या ठिकाणी सुंदर अशी सकाळ आजची झालेली आहे. तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी सर्वजण आंघोळ्या तीन करून फ्रेश होऊन आता चहाचं नियोजन झालेलं आहे. का दादा कसं झाली सकाळ?
आजचं सकाळ चांगली झाली आता शेवटचा प्र- प्रवास आहे हा हा बंदी शेगाव हातातून आता आजच्या दिवस अं, म्हणजे आज पंढरपूरमध्ये आम्ही पोहोचलो.
हा शेवटचा प्रवास आहे महत्वाचा. हा.
दोन तीन दिवस पंढरपूर नंतर मग गावी पोहोचलो. यावेळचा प्रवास अगदी उत्तम प्रकारे झाला आणि आज आज पहिल्यांदाच इथं दुधाचे वाटप सगळ्या चालू आहे इकडं
हा. चालेल. चला साहेब सांगा साहेबाचं काम म्हणा साहेबाची पहिलीच वारी आहे.
आजची वारी उत्तम झालेली आहे.
हा.
वारी करून घेतली पांडुरंगाने
पांडुरंगाने करून घेतली वारी. अतिशय छान पद्धतीने साहेबाची वारी झाली हेच नियोजन आहे.
तर आज व्यवस्थित नियोजन आहे. उशिरा उठल्यामुळे
तसंच सर्वांना चहा साहेबासाठी खास दूध आणलेत मॅडम ना रामकृष्ण हरी. तर अशा पद्धतीने आजचा आमचा वाटावरचा शेवटचा मुक्काम आहे. शेवटच्या मुक्कामी आम्ही या ठिकाणी आता इथून भेंडी शेगाव इथून निघणार. सारच निघतंय दूध निघतंय चहा निघतंय. तुम्हाला कसं वाटतं? यांची पहिली वारी आहे.
मला अजिबात थकवा आला नाही सगळ्याला पडवतही ना कसं चलते म्हणून.
सांगा. हा. सर्वांना टेन्शन यांचं होतं. स्वतःच नाही. कारण पहिली वारी आहे कधी चाललेलं नाही असेल.
स्वतःच नाही कधी शेताला जाऊन माहित नाही का डब्बा घेऊन शेताकडे जायला नाही मग ना टेन्शन येते का दुसऱ्याला कसं चलते की कसं नाही की वाटलं
हा. होय की, होय होय. खरंय खरंय.
आता शेताला दररोज शेताला दररोज चलत जावं तुम्ही.
नेला पांडुरंगानं
आता आता इथून सवय लागते आता शेताला जायची.
कवा शेताकडे थांब रे थांब थांब. जरा शेताकडे जावं म्हटलं तर मालकाला गाडीवर घेऊन जायला लावत हा?
हा.
सून नवी सून यायला उशीर सून नवी यायला उशीर पांडुरंगाची याद आली
सुंदर अशी सकाळ या ठिकाणी तुमचं काय म्हणणं आहे माऊली?
शेताकडे जाय वारीला जायचं म्हणून चार
हा
काय?
एकर रान इथून काढले
आम्हाला रामकृष्ण हरी रा पांडुरंग जर जसा जवळ येईल तसं आम्हाला खूपच आनंद वाटतो हा.
रामकृष्ण हरे. वा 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 वा. हा इकडे हा.
सून आल्या म्हणून वारीला जायच्या म्हणून चार एकरचे दसकट इचून आले दोघं नवरा बायकून
सारं काम आटपून पांडुरंगाच्या भेटीसाठी या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आल्यात.
सगळं काम आटपून आले आता हा हा
तर चला त्या ठिकाणी आमचे
मग मला बोलाय
या ठिकाणी कसं वाटतंय माऊली?
दाजी दाजी म्हणलं भाकर डब्याची टेन्शन होतं दाजीला माझी नंद
छान वाटते
घरचं काय दाजीचं टेन्शन
आली म्हणून मी आले म्हणावं.
टेन्शन होतं पण आमची नंदबाई आल्या आता म्हणून आम्ही आलो ज- वारीला.
वा वा वा.
हं.
म्हणजे काही टेन्शन नाही.
नाही नाही टेन्शन. नंदबाई नाही
नाहीतर दाजीचं टेन्शन गावलं आहे.
नंदबाईला पांडुरंग भेटला म्हणा
हा. गावाला तर टेन्शन आहे.
हा दाजीचं.
हा.
आले आता या ठिकाणी आमच्या गावचे हरिभक्त पारायण सिंधुताई वांचाळ यांचं आत्ताच आगमन झालेलं आहे. या बसा. यांच्या आपण थोडक्यामध्ये मुलाखत म्हणा इंटरव्ह्यू म्हणा आपण घेऊ अतिशय पद्धती पद्धतशीरपणे.
तर माऊली कसं वाटतंय आजची शेवटची आपली रानातली सकाळ? उद्या आप- म्हणजे आजच आपण रात्री पंढरपूर या ठिकाणी जाणार आहोत. तर आजचं काय वाटतंय तुम्हाला विशेष असं की बाबा?
आज एकदम चांगलं वाटलेलं आहे की ते आता द- देवाला कधी जाऊन भेटावं असं वाटलेलं आहे आम्हाला.
हम्म. वा वा वा.
एकदम जवळ येईल तस तसं आम्हाला देवाशी आवड अं, येऊ लागली बरं का. हो.
मन भरून वाटतंय.
मन भरून येऊ लागले आम्हाला असं तरी आनंद आनंद वाटला चाललेलाच पूर्ण शीनच गेला भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद.
जवळ जाईल तसं कधी एकदा पंढरपूर येईल वाटला रे. शीन गेला. वा वा वा.
हो असं आम्हाला वाटलेलं हम्म.
छान छान वाटलंय. सुंदर सकाळ. दूध तेन घेऊन आता आज आम्ही या ठिकाणी जेवण करूनच निघणार आहोत. कारण रोज ह्या टायमाला आम्ही वाटण असतो.
काही कमी नाही बघा हो का मसाला दूध पिवला
बघा काय तर घरात भेटणार लवकर मसाला दूध. शावर सकाळ होते असे.
काही सुद्धा कमी नाही.
तर हा या ठिकाणी आता आमचे माळीन मावशी आलेले आहेत. अतिशय वयोवृद्ध असलेली माळीन मावशी परंतु चालण्यात आधी स्थैटपणा काय हो का?
हो का
हा सांगा. बोला दोन गोष्टी इथं कॅमेरा चालू आहे. हा हा.
हो का मी का मला कस करता म्हाताऱ्या माणसाला का वाटला होता आता आणि बसते आता एका जाग्यात हो का हो का हात काकुडला हो का गिलासात दूध हो का.
बो दूध. असलं असलं दूध पिल्यावर माणूस चालत ना पळते माळावर. गिलास गिलास मोठा आहे. अशा पद्धतीनं सुंदर. अतिशय बरेच आमचे पाटील असतील. पाटलाकडं जर बघितलं पाटील नगर नगर म्हणून ह्या वर्षी अतिशय छान पद्धतीने न कुठं थांबता अतिशय थाटामध्ये या ठिकाणी वारी संपत आलेली आहे.
हम्म. दोन हजार दोन हजार पंच
पंच्याण्णव मार्क यांना वारीतले पडलेले आहेत. राहिलेले पाच मार्क पंढरपूरमध्ये दिले जातील.
हम्म.
वारी सक्सेस होऊन जाईल. कसं वाटते पाटील तुम्हाला? आज शेवटचा दिवस आहे आपला रस्त्यांना.
चांगला वाटतंय बागा गेला शेण गेला अवघा झाला आनंद
अवघा झाला. आनंद. वा. तर पुढल्या वर्षी येण्यासाठी प्रयत्न कराल का पाटील?
हो ठीक येणार ना लंगडो पंगडो बार वारीच्या संग तिकडच राहायचं होय
ओहो! <laughs> ये माणूस नीट गौर से देखो इस आदमी को. चार धाम की सो आदमी है ये.
हम्म.
झाला का नाही पाटील चार धाम?
ओके
साडे चार धामचं केल्यात पाटलानं आमच्या.
चारधाम झालेला आहे
अतिशय गव्हर्नमेंट सर्व्हिस रिटायर झाल्यानंतर कुठेही सही सलामत.
सही सलामत एम एस सी बीची ड्युटी करून चारधाम यात्रा झालेली आहे आणि परत मामदपन केलेलं आहे हां.
हा राईट ओके एकदम. म्हणजे आयुष्यातला प्रत्येक वेळ मोठा अजून. प्रत्येक आयुष्यातला वेळ पाटलानं अतिशय योग्य ठिकाणी वापरलेला आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी आमच्या बालू अंकलची दाढी संपलेली आहे आणि त्यांनी गुंड्याचं बटन लावत आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.
गुंड्याचं बटन अंगीचं बटन म्हणा.
हा. अंगीचं बरं अंगीचं बटन. हा चला. तर अंकल काय फ्रेश झाला काय म्हणणं आज?
आज काय म्हणणं आज?
दोन तीन दिवस पुन्हा करणं होत नाही.
आता दोन तीन दिवस करणं होत नाही पुन्हा आता लास्ट दिवस चालायचा आहे.
हा.
रिंगण आहे रिंगण बघून जायचं.
आज वाखरीचं रिंगण आहे मित्रांनो. तिथे व्हिडिओ बनवतो नंबर एक.
वाकडीचं रिंगण करून जायचं.
तर आज नाशिक मग बघा. गिला गिलासासोबत टप चालू आहे.
नंबर एक.
आणि काल सर्वात महत्वाची गोष्ट नाशिक मान हा मला चुकील ते.
आमचे हरवलते.
जातो जातो जरा जाऊ अर्धी करतो रे उद्या.
या ठिकाणी रणजित वया सहित गिलासानं दूध चालू आहे. मसाला दूध आहे का मला?
हो आहे जावा की जाऊन या.
मसाला दूध? बाबू मसाला दूध राहिली मला जातो आता. रितेश कसं वाटतंय मग?
खूप आनंद वाटतोय आता लास्टचा दिवस आहे दुःख पण वाटतंय
हम्म. हम्म, दुःख पण वाटतंय. कारण असंच मुक्कामी हो <laughs> हो अरे साहेब रामकृष्ण हरी. सर्व्हिसवाली माणसं घरच्या घरी चालू आहे बाबा. काय वाटतंय तुम्हाला? पहिली वेळेस करला हो घरी दाढी का रोजच करता?
नाही डेलीला
आपापलं. No tension self service या ठिकाणी आर डी साहेबाचं म्हणणं अतिशय छान आहे निखळ आलेलं आहे.
self service.
मित्रांनो आता सर्वांनी दूध पिलेलं आहे. मला सहित दूध पिऊ वाटत आहे कारण मी चहा पित नाही. त्यामुळे आजची सुंदर सकाळ आज आम्ही पंढरपूरला जाणार आहोत. तर खूप असा आनंद होत आहे. तरी दूध प्याला का नाही?
सहा वाजता बसतो नाही आपण
दादा बोलले तर. हा. तर अशा पद्धतीने आम्ही सुंदर अशी सकाळ झालेली आहे. आणि मसाला दूध उरलाय का बघतो.
दूध दाखव दूध
मसाला दूध उरलाच असेल असं मला वाटतं. हे आमचे बारामतीचे आहेत सारे. त्या ठिकाणी थोडं गिलास तात्याकडे या.
ग्लास नाही घेऊ
रामकृष्ण हरी. तात्या. तात्या रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण चहा पितोय थांबा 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 थांबा
तात्या रामकृष्ण हरी. अं, हा, मग आम्हाला आहे का? तात्या आम्हाला आहे का? होय तात्या. तर या ठिकाणी चहाचं नियोजन झालेलं आहे. कॉफी चहा दुधा मसाला दूध कॉफी टाकून झालेला आहे. आणि आम्ही आता कॉफी पिणार आहोत मित्रांनो. चला. मित्रांनो लवकरच भेटू आपण वाखरीच्या रिंगणामध्ये. तोपर्यंत
अं, रतन महाराज सोबत अं, चहा पितोय बरं का आम्ही.
हा. हा. येत आहे. दोन गोष्टी बोला की तात्या.
काय नाही दिंडी चांगली हसत खेळत मिळत वातावरणात चांगली चाललेली आहे आणि पंढरपूर जवळ आम्ही पास करत आलेलो आहे
आम्ही आम्हाला वाटलं बुडून तुम्ही म्हणताय.
हम्म.
आता भंडी शेगाव मध्ये आता इथून इथून आम्ही जी निहारी करून हलणार आहे आणि थेट आता आम्ही पंढरपुरामध्ये पोहोचू आता दूध घेतोय आता कॉफी टाकू
ओके धन्यवाद. तर रामकृष्ण हरी मित्रांनो कसा वाटला आपला बेधडक चॅनलचा न्यूज नक्कीच
आराम एक नंबर.
बेदरा चॅनल आपल्याला ओके.
सांगा. ओके चला रामकृष्ण हरी भेटू वाखरीच्या रिंगणात.
बर बर.